आज आपण बनवतोय मस्तपैकी चिकन सुक्का आणि चिकन मसाला. आणि चिकन मसाला बनवतोय आपण आज. इथे आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन ज्यूसी मसाला बनवतोय आपण मस्तपैकी. त्याच्यासाठी इथे एक किलो चिकन आपण धुवून घेतलंय स्वच्छ. आता मॅरिनेशन आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये आपण लसूण, आलं आणि जिरं, कोथिंबीर असं एकत्र वाटण करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला टाकून घ्यायचं आता हे चिकनमध्ये मॅरिनेशन हे करून घ्यायचं आधी, त्याच्यामुळे वास वगैरे येत नाही आणि मसाला आधी लावल्यामुळे टेस्टी खूप लागते. आता सगळ्यात आधी हळद टाकून घेऊया आपण, एक चमचा हळद, नंतर धनेपूड दोन चमचे, नंतर लाल चटणी एक चमचा, एक चमचा मसाला घरचा आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर याच्यात आपण दही टाकतोय. हे सगळं मॅरिनेशन केल्यामुळे पूर्ण पीसमध्ये मसाला छान मुरतो. आणि लेग पीस होते ना, त्याला आपण इथे कट करून घेतलेले सुरीने. दोन लेग पीस आहेत, त्यांना दोघांना इथे आपण कट करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा वीस मिनिट ठेवा आणि जास्तीत जास्त तुम्हाला वेळ असेल तर मग अर्धा एक तास ठेवू शकतात. पण भाजी बनवायच्या आधी हे मॅरिनेशन करून अर्धा तास तरी ठेवा कमीत कमी, नंतर मग वीस मिनिट ठेवा. फ्रीजमध्ये ठेवू वाटलं फ्रीजमध्ये, नाही तर वरती ठेवलेलं चालतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे झाकण ठेवूया आणि नंतर वीस मिनिटानंतर आपण मस्तपैकी फ्राय करूया. इथे आपण आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तीन चमचे तेल टाकून घेऊया. तर इथे आपण तेजपत्ता आणि काही खडे मसाले टाकून घेतले, लवंग, मिरे, दालचिनी वगैरे. आणि आता इथे दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतले, ते टाकून घेतले आपण. कांदे लाल होण्यासाठी मीठ टाकायचं, लालही होतात आणि छान शिजतातही. आता याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊया. इथे आपण दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत. टोमॅटो आता छान फ्राय होऊ देऊ आपण. तर आता आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
आणि छान मिक्स करून आपल्याला वाफेतच शिजू द्यायचे त्याला आधी. तर झाकण ठेवून छान मस्त शिजू देऊ आणि नंतर पलट करूया. तर इथे आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकून घेतले दोन चमचे आणि इथे आपण आता चिकन टाकून घेऊया. चिकन सुक्कं बनवतोय आपण. आपण अर्ध चिकन मसाला बनवतोय आणि अर्ध चिकन सुक्कं बनवतोय. तर याला आता आपण आधी झाकण ठेवूया आणि मस्तपैकी शिजू देऊ. तर आता आपण चिकन मसाला बघूया. तर याच्यामध्ये आपल्याला लसूण आलं पेस्ट आपण आधी मॅरिनेशन करताना दळून घेतलंय ना, ते टाकून घेऊया दोन चमचे. वास सुवास तर इतका छान येतोय ना मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपल्याला हा मीठ मसाला टाकून घ्यायचा आहे दोन चमचे. तुम्ही घरचाही मसाला टाकू शकतात. नंतर घरचा मसाला एक चमचा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते मीठ मसाला टाकल्यामुळे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मीठ आपण मॅरिनेशनमध्ये टाकले आणि कांद्यामध्ये टाकले, जर कमी असलं तर टाकू शकता तुम्ही. आता याला पुन्हा झाकण ठेवून मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. तर एकीकडे आपला चिकन मसाला होतोय आणि एकीकडे आपलं चिकन सुक्कं होतंय. तर झाकण काढून घेऊया. चिकन सुक्कंही आपल्याला हे मॅरिनेशन केलं होतं याच्यातच छान शिजू द्यायचं आहे. याच्यात आपल्याला आता लसूण आलं पेस्ट आपण ते आधी दळून घेतले ते टाकून घेऊया. आणि मीठ टाकून घेऊया थोडं. आणि याच्यात आपल्याला आता हे छान फ्राय होऊ द्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे चिकन फ्राय बनतं, पण चव खूप छान लागते.
आणि पुन्हा झाकण ठेवून होऊ देऊ आपण. चिकन आपलं आता बरंच शिजायला आलेलं आहे. तर त्याच्यात आपल्याला आता दही टाकून घ्यायचं आहे. तीन चमचे इथे आपण दही टाकून घेतले आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता दहा पंधरा मिनिटात चिकन शिजेल आपलं. थोडं मीठ टाकून घेऊया. छान वास येतोय मस्तपैकी. आता आपण पुन्हा दहा मिनिटात मग झाकण काढूया. आता झाकण ठेवून होऊ देऊ आपण. आपण चिकन सुक्कं बघूया. मस्त ड्राय झालेलं आहे आणि तेलही सुटले, तुम्ही बघू शकता. खूप टेस्टी लागतंय, अगदी सोप्या पद्धतीने बनतंय. फक्त आधी मॅरिनेशन करा आणि मस्तपैकी स्टार्टर म्हणून तुम्ही सर्व करू शकता. मुलांनाही खूप आवडते. काही जास्त वरून मसाले वगैरे टाकायची गरज येत नाही याला. आता हे चिकन आपलं ऑलमोस्ट शिजलेलंच आहे. हे बघा, पीस आपलं आता तुटायला लागलं आहे. पाच मिनिटमध्ये आपण गॅस बंद बंद करूया. आता चिकन सुक्कमध्ये आपल्याला लास्ट थोडासा घरचा गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला, अर्धा चमचा, जास्त नाही. आणि कोथिंबीर टाकायची मस्तपैकी आणि दोन तीन मिनिट फक्त हलवायचं त्याला आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आपलं चिकन सुक्का तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पटकन बनवू शकता कमी वेळामध्ये. तर बघा, आपलं चिकन सुक्का तयार झालेलं आहे फ्रेंड्स. त्याच्यात आपण एकही पाण्याचा थेंब न वापरता मॅरिनेशन केलं होतं, त्याच्यातच शिजवलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया. चिकन सुक्कं तयार झालं आपलं. तर आपलं चिकन मसालाही तयार झालेला आहे. त्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया.
आपल्याला जास्त करी वगैरे करायची नाही किंवा घट्टही करायचं नाही, आपल्याला आपल्याला एवढंच घट्ट ठेवायचं आहे. आणि हा मसाला तुम्ही पोळीवर खाऊ शकतात, भातावर खाऊ शकतात. तर आता गॅस बंद करूया. आपला चिकन मसालाही तयार झालेला आहे मस्तपैकी. तर आता आपण चिकन मसाला मस्तपैकी सर्व करूया ताटामध्ये, तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल चिकन मसाल्याची तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि चिकन सुक्का अगदी कोणीही बनवू शकते, बॅचलर पण. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपण चिकन मसाला सर्व करून झालेला आहे. चिकन सुक्कं एकदम ज्युसी तयार होतं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी अंगाच्या पाण्यातच याला शिजवलेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं चिकन मसाला आणि चिकन सुक्का. आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर न्यू असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.